Shahapur तालुक्यातील आसनगाव फॉरेस्ट ऑफिस समोर चिंतामणी रेसिडेन्सी अपार्टमेंट येथे लोकप्रिय आमदार दौलत दरोडा यांच्या 2023 ते 24च्या निधीमधून संरक्षण भिंत बांधणे या कामाचे भूमिपूजन आमदार दौलत दरोडा यांच्या शुभहस्ते पार पडले. यावेळी तालुका अध्यक्ष डॉक्टर मनोहर सासे व कार्यकर्ते तसेच सोसायटीमधील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संरक्षण भिंतीचे काम मंजूर केल्याबद्दल आमदार दरोडा यांचे चिंतामणी रेसिडेन्सी अपार्टमेंट सोसायटीतर्फे आभार मानून यथोचित सत्कार करण्यात आला.